नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल, बीड जिल्ह्यात मी आत्ता आहे. परळीत होतो काही वेळापूर्वी आणि आता सर्वात चर्चेतली जी गावं आहेत केज तालुक्यातली, एक मस्साजोग जिथे एक घटना घडली आहे खूप दुर्दैवी ते, आणि दुसरं गाव आहे टाकळी. मस्साजोगला लागूनच टाकळी. टाकळीतले आरोपी आहेत. याच आरोपींनी संतोष देशमुख यांची हत्या केली, ते आता अटकेत आहेत. त्याच्यामुळे टाकळी गावसुद्धा चर्चेत आहे. टाकळी गावातले ग्रामस्थ ज्या गावावरती किंवा ज्या गावातल्या लोकांवरती हे सगळे आरोप आहेत, म्हणजे गावातल्या लोकांवरती नाही, त्या गावातल्या आरोपींवरती हे सगळे आरोप आहेत की त्यांनी हत्या केली आहे आणि ते आरोपी सध्या अटकेत आहेत. पण हा पूर्ण समाज किंवा हे पूर्ण गाव खरंच त्या आरोपींना पाठीशी घालतं का, किंवा ते आरोपी जातीच्या पाठीशी लपतायत का? अनेक प्रश्न आहेत. हे गाव पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर बोलतंय. आत्तापर्यंत या गावकऱ्यांचं मत कुणी जाणून घेतलेलं नाही आहे किंवा त्यांनी सुद्धा ते कुठे व्यक्त केलेलं नाही आहे. आज स्टोरी डॉट कॉमवरती हे गावकरी म्हणजे हे गाव प्रामुख्याने इथे ग्रुप ग्रामपंचायत आहे, मराठा समाजाची लोकसुद्धा यात आहेत आणि वंजारी समाजाची सुद्धा लोक आहेत. बाहेर जातीवाद आपण बीड जिल्ह्यात झाला असं म्हणतोय, पण या गावात आल्यानंतर मला एक सकारात्मक परिस्थिती अशी दिसली की इथे असं काहीच नाही आहे. एका पंक्तीला बसून हे लोक जेवतात, यांचे ग्रुप ग्रामपंचायत आहे, सगळे एकमेकांना खेळीमेळीने राहतात. ते मी आल्यानंतर स्वतः डोळ्याने पाहिलं. त्यामुळे प्रश्न असा पडतो की ज्यांचा या घटनेशी संबंध नाही आहे ती लोकं जातीवाद करतायत का? कारण जिथे ही घटना घडली तिथे जातीवादाचा प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे कायदेशीर, ज्यांनी हा गुन्हा केला त्याला शिक्षा मिळायला हवी, एवढाच हा प्रश्न आहे. गावकऱ्यांशी मी बोलायला सुरुवात करणार आहे. मला तुमचं नाव सांगा, तुम्ही युवा आहेत, तुमच्यापासून सुरू करतो, नंतर या बाकीच्यांकडे जातो. तुमच्यापासून सुरुवात करतोय की तुम्ही असं या जरा एक म्हणजे उजेड थोडा येईल की ह्या गावात आत्तापर्यंत तुम्ही मीडियात सगळं ऐकताय जातीवाद किंवा काय, ह्या घटनेला सगळ्या खरंच जातीवादाचा रंग आहे का?
नाही ना. मराठा समाज आणि वंजारी समाज हा मराठा समाजाचा बांधवच आहे वंजारी समाज, आणि मराठा समाज त्यांचा बांधवच आहे. पण हे जी दोषी आहेत, म्हणजे आरोपी आहेत, ह्यांना शिक्षा द्या, पण ह्या समाजामध्ये तेढ निर्माण नकोय, इतकंच म्हणणं आहे माझं. बाकी काय
आरोपी तुमच्या गावचे आहेत, तुम्ही त्यांना पहिल्यापासून ओळखत असाल तर कशी वृत्ती होती त्यांची?
नाही आहे. मी बाहेर होतो थोडं राहायला.
बरं, हे काय तुम्ही मला सांगा, आता इथे चर्चा मीडियात वगैरे तुम्ही सगळीकडे ऐकताय, काय चर्चा चालली आहे, गावाविषयी चर्चा आहे. हे जे आरोपी आहेत यांनी जातीच्या मागे लपण्याचा प्रयत्न केलाय का?
जातीच्या मागे लपण्याचा प्रयत्न केला नाही.
हां.
इथं जाती पाती काही चालत नाही. सगळं मराठा, हिंदू, वंजारी सर्व काही एक आहेत. सगळे आम्ही व्यवस्थित राहतो, बोलतो, खातो, काही अडचण नाही.
हे जे आरोपी आहेत हे गावचे आहेत.
हो.
याच्यापूर्वी मला काही लोकांनी सांगितलं गाव सुद्धा त्यांना वैतागलं होतं, त्यांची काय पार्श्वभूमी होती?
हां. कुणाची?
ते आरोपी जे आहेत ते.
शिक्षा भेटली हरकत नाही, पण
आरोपी जे आहेत
हा, हे बोलतायत, सांगा.
बरोबर.
हा.
गाव कुणी वैतागू कुणी न वैतागू, पण आमच्या गावामध्ये तसलं काहीच नाही. आणि किंवा मराठी आमच्या शेजारचे आहेत, मराठी हे बरोबर आहेत, आम्ही संपूर्ण भावानं वागतो. तरी ज्यांनी शिक्षा किंवा ज्यांनी काय कार्यक्रम केला असेल त्याला फाशी शिक्षा द्या, पण आमच्या नेत्याला फाशी शिक्षा काही देऊ नका, एवढीच माझी इच्छा आहे.
हे आहेत. आणखी सुद्धा मी काही लोकांशी बोलणार आहे. तुम्ही पुढे या, तुमच्याकडे पण येतो, थांबा. आता सध्या एक मोठा प्रश्न तयार झाला आहे. म्हणजे तुम्ही आता इथं आल्यानंतर जाणवलं आणि अनेक जणांनी सांगितलं की ते जे काही जातीवाद जिल्ह्यात करतायत ते ह्या गावात नाही आहे किंवा तालुक्यात ह्या प्रमाणात कमी आहे. मग हे जातीवाद नेमकं पुढे का आला आहे? एक जाती आरोप होणं, एखाद्या मंत्र्याची जात काढणं, अधिकाऱ्याची जात काढणं.
ही दोषी आहेत त्यांनी त्यांच्यावर फाशी देऊ, त्यांचं त्या नियमात येतील तसं करतील. पण ही मराठी वंजारी आमचं काही हे नाही. आम्हाला मराठी ग्रामपंचायतला हे या ग्रुप ग्रामपंचायत या आणि ते आमचं असं कधी एकामेकाला वाकडं नाही, काही नाही, काही नाही. आणि ही जी दोषी सोडून देते त्यांना जी हे दुसऱ्यालाच हे जातीवाद करून ह्याचा राजीनामा त्याचा राजीनामा त्याला असलं त्याची आका त्याचे काही अशी उठणार आहेत.
म्हणजे हे कायदेशीर प्रकरण जे आहे ते राजकारणाकडे वळल्यामुळे थोडं कॉम्प्लिकेटेड झालं.
ह्याच्यात राजकारण करायलेत ना, राजकारण करायलेत. हे राजकारण हो नाही. आमची त्या आरोपीशी काही पाठराख नाही कुणाची, अगर काही हे नाही.
आता देशमुख कुटुंब, तुम्ही त्या कुटुंबाला जवळून ओळखत असाल, बाजूचंच गाव आहे.
हो.
त्यांच्याशी कसे संबंध होते या गावाचे पहिल्यापासून?
चांगले संबंध नाही, हो.
त्यांच्याशी चांगले संबंध होते.
ते
देशमुख कुटुंब जे आहे सगळ्यांची भावना आहे, म्हणजे जातीची नाही, सगळ्यांची भावना आहे की त्यांना न्याय मिळावा किंवा आरोपींना व्हावी.
हो.
पण या प्रकरणात गेल्या काही दिवसात बघतोय आपण वेगवेगळ्या भूमिका प्रत्येकाच्या, जातीवर येणं किंवा त्या कुटुंबाला टार्गेट केलं जातं असं वाटणं, त्या कुटुंबाचे संबंध कसे होते, हे प्रकरण जातीवर कसं काय गेलंय?
त्या कुटुंबाचं आणि आमच्या समाजाचं सगळ्या म्हणजे संबंध चांगले संबंध होते. पण हे कसं घडलं हे काय आम्हाला माहीत नाही. पण जे घडलंय त्या लोकांना फाशीची शिक्षा करा किंवा कसली शिक्षा करा, कोर्टाच्या नियमानं जे होईल ते करा. पण बाकीच्या अवांतर ह्याचा राजीनामा घ्या, त्याचा राजीनामा घ्या, अमुक करा तमुक करा, बाकीच्या लोकांना कसल्याही प्रकारचं काही कोणी पाठीमाग घातलेलं नाही. कुणाचंही नाव घेतात ते मंत्र्याचं किंवा आमदाराचं, तर आमचे मंत्री आणि आमदार आहेत ते कोणीही त्यांना पाठीमाग घालीत नाहीत किंवा त्यांचा काही या केसेसशी संबंध राहिला नाही आणि नाही मी पूर्वीपासून.
पण ते ते आरोपी जेव्हा इकडे फिरायचे गावात, त्यांची काहीतरी गुन्हेगारी पार्श्वभूमी सांगितली जाते किंवा काय ते त्यांचे हे होते, मग त्याच्यामुळं मग ते वाल्मिक अण्णांसोबत बी त्यांचा संबंध जोडला गेला, ते काय त्याच्यात काय तथ्य आहे?
नाही, त्यांच्याशी काही संबंध नव्हता. आणि आमच्या गावातही त्यांनी काही म्हणजे आरेरावी केली नाही किंवा काही नाही. आता ते घडलं ते त्यांनाच माहिती तिकडचं. त्याच्या अगोदर काही कसल्याही प्रकारचा इथं कसलाही म्हणजे त्यांचा त्रास नव्हता गावाला. पण त्यांची त्यांना ज्या ह्या केसमध्ये नियमानं फाशी द्या किंवा जन्मठेप करा किंवा काय जे कोर्टाच्या नियमानं होईल ते करा, पण इतर म्हणजे आमच्या समाजाच्या कोणत्याही लोकांचा याच्यामध्ये हात नाही.
एक आहे, आता तुम्ही टाकळीचे आहेत, म्हणजे ह्या गावातल्या लोकांचं मत यासाठी महत्त्वाचं आहे की जर कुणी एखादी, काही लोक म्हणतात की आमच्या जातीचा आहे म्हणून टार्गेट केला जातोय, वंजारी म्हणून टार्गेट केला जातोय, पण आरोपीला जात असते होय कुठं?
नाही, जातीवादाचा काय संबंध नाही.
काही लोक म्हणतात.
फक्त ह्याच्यामध्ये हे जे आहे ते त्याच्यामध्ये काही उपयोगच नाही ना काही बोलण्यामध्ये, या सांगण्यामध्ये, त्याच्यामध्ये
कशामध्ये,
बाकीच्या लोकांचा काय संबंध नाही,
हो काय संबंध आहे बाकीच्या लोकांचा संबंधच नाही ना काही.
दुसरा विषय आहे की हा विषय कायदेशीर आहे, पण त्याच्यात राजकारण आणि सगळ्या गोष्टी आल्यामुळं आणखी तो विषय जरा कॉम्प्लिकेटेड बनला. गेल्या काही दिवसातली परिस्थिती कशी बघताय, ह्या गावातल्या लोकांच्या भावना काय आहेत?
मुळामध्ये संतोष अण्णा हे माझे चांगले मित्र होते. संतोष अण्णा असतील किंवा धनंजय देशमुख असतील, यांचे आणि माझे वैयक्तिक किंवा आमच्या फॅमिलीचे बऱ्यापैकी, माझे वडील काही काळ उपसभापती होते तेव्हापासूनचे त्या गावाशी चांगले संबंध आहेत. आणि हे प्रकरण घडण्याच्या अगोदर 2 दिवस अगोदर धनंजयचं आणि माझं बोलणंही झालं होतं, काही गोष्टीवर बोलणंही झालं होतं आणि बऱ्यापैकी आमचा फोनही होता. पण याच्यामध्ये जात किंवा राजकारण याचा अर्थार्थी संबंध नाही. हा जे दोषी आहेत त्यांची पार्श्वभूमी ही मुळामध्ये त्या प्रकारची होतीच. त्यांचा गावालाही त्रास होता, सर्व गावकऱ्यांना होताच, त्यांना गावही पाठीमाग घालत नाही आणि जातीही पाठीमाग घालत नाही. त्यामुळे त्यांना जी कठोरात कठोर, जेवढी कठोरात कठोर शिक्षा आहे ती व्हायला पाहिजे. पण हे होत असताना कुठं गावाला बदनाम करणं किंवा जातीला बदनाम करणं हे योग्य नाही. आणि नेत्याचे राजीनामे, नेत्याचा तर अर्थार्थी संबंधच नाही ना, कारण त्यांचे तिथपर्यंत काही संबंधच नव्हते. कारण आज कोणाचंही काम पडलं तर आता मराठा समाजाचाही एखादा युवक असेल, साहेबापर्यंत किंवा अण्णापर्यंत फोन करतोच काम असेल तर, मग याचा अर्थ असा नाही की त्यांचा राजीनामा घ्यावा किंवा त्यांना दोषी ठरवावा, असं योग्य नाही.
पण यांचे आरोपीचे संबंध थेट तिकडे होते परळीपर्यंत, ते आरोपी खरं तेवढे मोठे होते का त्यांचे संबंध तिकडे?
नाही नाही, परळीपर्यंत त्यांचे संबंध नव्हते, त्यांचे संबंध फक्त केजपर्यंतच होते, केजच्या बाहेर त्यांचे संबंध नव्हते. कदाचित फोन त्यांचा कसा गेला हे माहीत नाही, पण त्यांचे संबंध परळीपर्यंत नसावेत.
दुसरा प्रश्न असा आहे की आता ते जे देशमुख कुटुंब आहे इथे स्तरावरती कशी परिस्थिती आहे, कारण बाहेरून वातावरण जेव्हा बघतो तेव्हा बीड जिल्ह्यात एकदम तणाव दिसतो.
आता हे प्रकरण झाल्याच्या नंतरही धनंजय देशमुखचं आणि माझं बोलणं झालं, तर त्यावेळेस मी धनुभाऊला विचारलं की मी मसाजोगला येतोय, तर त्यांचं वैयक्तिक म्हणणं आलं की काही अडचण नाही, आपण भाऊ भाऊच आहेत, मी 22, तुम्ही पाठीमागे त्यांची एक बाईट पण आहे की 22 वर्षापासून मी जे अन्न खातोय तो एक वंजारी समाजाचं एक कुटुंब आहे, ते माझी शेती याच्यावर बटाईने करतोय आणि त्या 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 जे अन्न पिकवलं जातं ते मी खातोय. त्यामुळे इथं जातीचा अर्थार्थी काही संबंध नाही. त्यामुळं जर जो वैयक्तिक धनंजय भाऊ आहेत त्यांचं जर म्हणणं नसेल की जातीचा विषय नाही, तर बाकीच्यांनी विनाकारण जातीवाद करून एखाद्या जातीला बदनाम करणं चुकीचं आहे.
तर आणखी आहेत गावचे सरपंच आहेत, तुम्ही थोडं बाजूला व्हा, तिकडून उजेड येऊ द्या.
आणि पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतच्या ठरावानुसार श्रद्धांजली सर्वात प्रथम हे टाकळीने केलेली आहे. त्यामुळं टाकळी किंवा जात याच्यामध्ये मध्ये आणण्याचा काही विषयच येत नाही.
सरपंच सुद्धा आहे त्या गावचे. तर ह्या गावामध्ये अनेक सामाजिक परिस्थिती आपण बघतोय, तालुक्यातली किंवा जिल्ह्यातली. जिल्ह्यातलं वातावरण तुम्ही सगळ्या बातम्यांमध्ये बघत असाल, त्याच्या तुलनेत या तालुक्यातलं वातावरण, गावातलं वातावरण कसं आहे?
मी सरपंचपती आहे. सर्वप्रथम मी संतोष अण्णाला श्रद्धांजली वाहतो. आणि ज्यावेळेस आमच्या गावामध्ये गणामध्ये, तालुक्यामधील एक गणाचं प्रशिक्षण असतं ग्रामपंचायतचं, त्या ग्रामपंचायतच्या प्रशिक्षणामध्ये आम्ही सर्व गणातील लोकांनी मिळून आणि गावातील सर्व लोकांनी मिळून संतोष अण्णाला आम्ही श्रद्धांजली वाहिली. विशेष म्हणजे जी संतोष अण्णाची हत्या झाली ती एकदम घृणास्पद आहे आणि दुर्भाग्य असं की त्या घटनेमध्ये किंवा त्या गुन्ह्यामध्ये आमच्या गावातील तरुण वर्ग होता, परंतु तो त्या तरुण वर्गाला आमचं गाव, आमची जात किंवा आमचे माणसं हे कुणी त्यांना पाठीशी घालत नाही. परंतु आता आमच्या गावामध्ये आज भगवान बाबाचा सप्ताह चालू आहे आणि या सप्त्याला आमच्या ग्रुप ग्रामपंचायत कदमवाडी म्हणून आहे, त्या कदमवाडीतले लोक पण आमच्या सप्त्यामध्ये आता आम्ही भाऊ भाऊ म्हणून आम्ही या सप्त्यामध्ये वागतो. ते लोक आता आमच्यात पंक्ती आहेत, चालू आहेत, एकमेकासोबत जेवायला बसतात, एकमेकासोबत वाढायला बसतात, कीर्तनाला येतात, सर्वत्र आमचं असं एकत्रच चालू आहे. पण याच्यामध्ये असं काही मराठा आणि वंजारी असं राजकारण नाही आहे. इथं आमच्या इथं तर गावात नाहीच नाही आहे, पण आम्ही केजमध्ये व्यापारी वर्गामध्ये जातो, आम्ही व्यापारी आहेत आणि केजमध्ये आम्हाला कुठं आम्हाला वंजारी मराठाचा असा काही कुठं आम्हाला दुरावा दिसला नाही. परंतु हे विनाकारण हा राजकारण चालू आहे याचं. आणि असं नाही की धनंजय मुंडे साहेबांचा तुम्ही राजीनामा मागता, धनंजय मुंडे साहेब काही एका जातीचे नाही आहेत, त्यांना मराठा तितकाच आहे, OBC समाज तितकाच आहे, SC समाज तितकाच आहे, ST समाज तितकाच आहे, एका एका वर्गाचे नाही आहेत ना ते, किंवा एका जातीचे नाही आहेत आज धनंजय मुंडे साहेब, किंवा ते फक्त वंजारीचेच कामं करतात किंवा वंजाऱ्याचेच आहेत असं नाही. ते पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण संवर्गाचे, पूर्ण जातीचे, पूर्ण धर्माचे आहेत मुंडे साहेब. आणि याच्यामध्ये जर राजकारण करून वाल्मिक अण्णाला विनाकारण त्याच्यामध्ये गोवलं जात आहे किंवा एका समाजाचे आहेत अण्णा आणि त्याच्यामुळे अण्णाला गोवलं जातं, ही चुकीची पद्धत आहे, असं नाही करायला पाहिजे. किंवा तुम्ही प्रेशर आणून राजकीय प्रेशर आणता, मीडिया ट्रायल करता आणि विनाकारण अण्णाला त्याच्यात अडकवलं जातं, हे चुकीचं आहे, असं नाही करायला पाहिजे. तुम्ही शहानिशा करायला पाहिजे का विनाकारण तुम्ही एखाद्या कुटुंबावर अन्याय करतात, हे असं नाही व्हायला पाहिजे. आणि राहिला प्रश्न मग आरोपीचा, आरोपी हे पहा, मुंडे साहेब हे लोकनेते. मग आता तुम्ही सांगा, कुणी त्यांना रोजचे 500 लोक भेटायला जातात किंवा अण्णाला लोक 1000 लोक 500 लोक भेटायला जातात, त्यावेळेस त्यांनी गेले समोर फोटो काढला म्हणजे ते काही ते लोक परळीचे झाले असं नाही किंवा अण्णाचे झाले किंवा साहेबाचे झाले असं नाही किंवा त्यांनी हे असं करायला सांगितलं असं नाही, हे चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या अडीअडचणीत कुणी कुणाला फोन केला असेल, काही असेल, अहो अण्णाला आम्ही कधी फोन केला तर असं कधीच होत नाही की अण्णांनी किंवा साहेबांनी कधी फोन उचलला असं नाही. आमच्या कसलीही अडचण नाही, आमचंच नाही, आमचा विषय सोडा, आम्ही वंजारा समाज सोडा, विषय सोडा, मराठा समाजातल्या लोकांनी फोन केला, SC समाजातल्या लोकांनी फोन केला, ST समाजातल्या लोकांनी फोन केला तरी अण्णा आणि साहेब त्यांचे कामं करतात. मग तुम्ही आता विनाकारण याच्यामध्ये तुम्ही म्हणजे जे बाहेरचे लोक राजकारण करतायत, आमचं गाव असेल, आमचा तालुका असेल, आम्हाला आणखीनही जाणवत नाही की आमच्या गावामध्ये आमच्या तालुक्यामध्ये हे मराठा आणि वंजारा असं काही चालू आहे म्हणून, अजिबात नाही.
हम्म.
आम्ही दररोज केजमध्ये आम्ही मराठा समाजामध्ये वावरतो, आमच्यात मराठा समाज आम्ही एकोप्याने वागतो. आम्हाला याचं कसलंही म्हणजे आम्हाला म्हणजे आमच्या केज तालुक्यामध्ये आम्ही याचं कसं समर्थन केलं नाही आणि जातीभेदाने वावरत नाहीत आम्ही. परंतु आम्हाला हे आमचं केजचं आणि आमच्या टाकीचं हे भांडवल केलं चाललंय. हे केज तालुक्याची आमची बदनामी चालू आहे.
हम्म.
केज तालुक्या असेल, टाकळीची असेल आणि त्याच्या पाठीमागे आमच्या जातीची असेल, ही बदनामी आहे.
हम्म.
असं नाही, सगळ्यांनी विचार करावा किंवा तुम्ही विनाकारण एका गावाला, एका जातीला आणि एका त्याला तालुक्याला तुम्ही अशी बदनाम नाही करायला पाहिजे.
हम्म.
आम्ही आमच्यामध्ये काही नाही तर तुम्ही कशाला हे करता? आमच्यामध्ये जर काही असेल, आमच्यामध्ये काही दुरावा असेल एकमेकामध्ये तर काही विशेष नाही. आज हे मंगेश कदम असतील, कदमवाडीचे सगळे लोक आज आमचा सप्ताह आहे गावातला. ह्या 8 दिवस 10 दिवसाचा सप्ताह असतो आमच्या.
हम्म.
भगवान बाबाच्या पुण्यतिथीला सप्ताह उभा राहतो आणि वामन भाऊच्या पुण्यतिथीला सप्ताहाचा समारोप होतो.
हम्म.
ह्या सप्त्यामध्ये आमचे सगळे आम्ही भावाभावासारखं प्रेम असतं आमच्यामध्ये, आम्ही एकोप्याने राहतो. आणि आम्ही लोक आमच्या जातीचे असताना किंवा आमच्या गावातले असताना आम्ही त्या आरोपींचं समर्थन करतच नाही.
हम्म.
त्यांना शासन, कठोर शासन व्हायला पाहिजे ह्या तत्वाचे आम्ही सर्वजण, आमच्या गावातले युवक असतील, वयस्कर लोक असतील, कुणी असतील, आम्ही त्यांचं अजिबात समर्थन करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
उलट वाईट आम्हाला देशमुख कुटुंबाचं वाटतं, पण आम्हाला आम्ही त्या आरोपींचं आम्ही समर्थन करत नाही.
हम्म.
तर मी समाजाला, बाहेरील लोकांना व समाजाला असं सांगू इच्छितो की विनाकारण तुम्ही समाजाचं किंवा जातीचं राजकारण करू नका, मराठा वंजारा करू नका. शेवटी आज जातीचं करता तुम्ही, पण उद्याच्याला आपल्या सगळ्याला एकच यायचं आहे. कसं तरी आता विधानसभेला आपलं वातावरण निवड होतं, सगळे आपण एकोपाने राहिलो होतो. विनाकारण ह्याचं राजकारण केलं जाते आणि राजकारणापुढे आपापली सर्वजण पोळी भाजून घ्यायला लागले, हे चुकीचं आहे. कारण की उद्याच्याला त्यांनी राजकारण केलं पण आपल्याला एकमेकाला दररोज एकत्र यायचं आहे. आज त्यांना आपली गरज आहे, आम्हाला त्यांची गरज आहे, त्यांना आमची गरज आहे.
बरोबर. हां.
पण ह्याच्यात आम्ही आणि तुम्ही असं नाहीच, हे आमचेच आहेत.
हम्म. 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 हम्म.
वंजारी आम्हीच आहेत, मराठा आम्हीच आहेत.
हम्म.
याच्यामध्ये कुणीही याच्यामध्ये असं करून एकमेकाबद्दल ज्या जातीला एकमेकाला लांब ढकलायचा प्रयत्न करू नका आणि हा प्रयत्न शक्य आणि सफल होणार नाही. बस, धन्यवाद.
हे सरपंच आहेत गावच्या वतीने, त्यांनी ही प्रतिक्रिया मांडली आहे की इकडच्या जातीवादाविषयी किंवा जी काही चर्चा असेल तर ती तशी नाही आहे. ही ग्रुप ग्रामपंचायत आहे, मोठं गाव आहे. कदमवाडीचे सुद्धा काही लोक माझ्यासोबत आहेत, थोडं इकडे या साईडला. त्यांची सुद्धा मी या प्रकरणावरती प्रतिक्रिया घेणार आहे. हे सध्याचं जे या परिसरातलं सामाजिक वातावरण आहे, तुम्ही कसं अनुभवताय, गावातली परिस्थिती, मसाजोगमधलं वातावरण, टाकळीतलं वातावरण किंवा एकंदरीत ही चर्चा कशी आहे?
ही आता आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे, पण आमच्या इथं काय असं नाही आहे की बाबा मराठी वंजारी. हे माझं नाव मंगेश कदम आणि ही आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे, म्हणजे मी कदमवाडीचा आहे आणि मी मराठी जातीचा आहे म्हणजे थोडक्यात.
मग तुमचं नाव एकदा सांगा.
तर आमच्या इथं काय असं नाही आहे चालू की बाबा की आता वरतीच काय ते चालू आहे समजा वंजारी मराठी वंजारी मराठी. आमच्या इथं एकदम आम्ही सख्या भावासारखं बसतो उठतो रोज आणि आमच्या इथं जाणवत पण नाही आहे तसं काही. तर ते वरची वरीच आता राजकारणामध्ये काय चालू आहे ते वेगळे थोडं. आणि जे समजा गुन्हेगार आहेत त्यांना कोणची जात नसते, सगळ्यात मेन मुद्दा. जे गुन्हेगार आहेत गुन्हेगारच आहेत ते, त्याच्यामुळे त्यांना शिक्षा होणं.
पण याच्यात कुणी काही आरोप केले समजा, कधी एखाद्या अधिकाऱ्यावर आरोप करणं, एखाद्या मंत्र्यावर, म्हणजे विषयांतर झाल्यामुळं थोडं प्रकरण पेटलं असं वाटतंय, जातीकडे गेलं.
हा, होऊ शकतं ना, असं बी कन्फर्म नाही सांगू शकत त्याबद्दल.
तुम्ही पण कदमवाडीचे आहेत ना?
मी टाकळीतलाच आहे.
हां.
सर्वप्रथम मी संतोष भाऊला भाऊ श्रद्धांजली वाहतो. आमच्या सर्कलमधलंच ते एक गाव आहे. राजकारण इतकं विकोपाला गेलेलं आहे की पूर्ण जातीवाद गेल्या वर्षीपासून चालू आहे, परंतु हे खून प्रकरण झाल्यापासून जास्तच झालेलं आहे. ह्याच्यामध्ये राजकीय जे व्यक्ती आहेत, मग भारतीय जनता पार्टीचे असतील, राष्ट्रवादीचे असतील किंवा कुठलेही असतील, हे स्वतःचं कसं वर्चस्व निर्माण होईल हे बघायला लागलेले आहेत. ह्याच्यामध्ये पंकजताईचं नाव घेणं, धनुभाऊचं नाव घेणं, ही काही माणसं होती का इथं? गुन्हेगाराला जात नाही, गुन्हेगाराला शिक्षा व्हावा आमचे गावातून 100% सगळ्याच लोकांचं म्हणणं आहे. परंतु ह्याच्या मागं जे राजकीय पोळी भाजली जाते ही बंद व्हायला पाहिजे. आज संपूर्ण केज तालुक्यामध्ये वातावरण ढवळ गेलेलं आहे. मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी मुलांना वंजारी समाजात म्हणून टार्गेट केलं जात आहे. आता हे व्हायला नाही पाहिजे होतं, कारण की गेल्या बऱ्याच दिवसापासून आपण बघत आलेलो की आज परवा दिवशी 2-3 दिवस आम्ही न्यूज चॅनलला बघितलेलं आहे की पुण्यामध्ये काही मुलं असे रूम मागत होते, त्यांना रूम पण भेटलेलं नाही. पण ते गुन्हेगार आहेत का? मग ह्या गुन्हेगाराला समाजाला टार्गेट नाही करायला पाहिजे. आणि माझं एकच म्हणणं आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्या, परंतु समाजाला वेठीस धरू नका. सर्व भाऊबंदकीने राहायला पाहिजे. आज भारत देशामध्ये आपण सर्व राष्ट्रगान गातो आणि त्यावेळेस बंधुभावाची शपथ घेतो आणि त्याचा उपयोग होणार नाही ना. मग हे जाती जातीमध्ये विचुष्ट निर्माण झालेले आहे, तर ह्याला कुठेतरी ताबडतोब शासनानं किंवा सगळ्यांनी विचार करून आळा बसवायला पाहिजे. माझं एवढं म्हणणं आहे.
तुम्ही कोणत्या गावचे आहेत? टाकळी की कदमवाडीचे? कदमवाडीचे अजून कोण आहेत काही? हां, तुम्ही आलात कदमवाडीहून. तुम्ही इकडे बाजूला या थोडंसं उजेडात, तुमचा मोबाईल वाजतोय. तुम्ही पुढे या थोडंसं. ह्या <clears throat> वेगळे आरोप जे प्रकरणात झाले, म्हणजे जातीवर जे आरोप झाले त्या प्रकरणं, त्याच्यामुळे थोडं विषयांतर झालं या प्रकरणात, कारण चर्चा त्याच्यामुळे जास्त होते, जातीवादावरूनच चर्चा जास्त आहे, कायदेशीर भाग बाजूला राहतोय.
जातीवाद हे कसं आहे, हे करणारेच लोक करतात. आता आम्ही मराठा समाजामध्ये आमचे भरपूर व्यवहार आहेत, त्यांचे संबंध आहेत.
त्याच्यामुळे त्यांचे आमचं काहीच नाही. हे पक्षी काहीतरी ह्याचा भाव करायचा, त्याच्यामुळे हे जातीचं वाजवायचं, नाही तर जातीचा आणि ह्यांचा काही संबंध नाही. मला सांगा, कुटुंबामध्ये एक कुटुंब एकानं जर गुन्हा केला तर समध्या कुटुंबाचा दोष आहे का त्याच्यात? त्या दोष नाही ना. त्याच्यामुळे तुम्ही समध्या कुटुंबाला दोष द्यायचा नाही ना. जे कुणाच्या बी कुटुंबामध्ये एक काय करतोय हे त्याला माहिती असतंय का? तर समाज कसा का एक जणाच्या मागे चालत? त्याच्यामुळं हे समाजाचं आहे म्हणून त्याच्यावर आरोप करणं हे चुकीचं आहे. समाजावर आरोपच नाही झाला पाहिजे.
पण ते ह्या जातीच्या म्हणजे आरोपीची जात काढली गेली आणि त्याच्यावर मग बाकीचे आरोप.
बाकीचे जर राजकीय
आरोपीची जात काढून आरोपी आरोपीच आहे ना,
हां.
आरोपीला जातच नाही ना, आरोपीला जातच नसते ना.
जातीचा संबंधच नाही ना. अहो, एका कुटुंबामधला ऐकत नाही तर अख्खी समाजामधला कसा ऐकणार आहे?
हम्म. हम्म.
समाज आहे ना हे. मग कुटुंबातल्या एकानं चूक केली तर त्या कुटुंबाला त्याचा नाही ना दोष, त्याचा दोष नाही ना, त्याचा दोष समाज.
हम्म. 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 हम्म.
समाजामध्ये
आता एका समाजाच्यानं केली, समजा समाजाचा दोषी नाही ना त्याच्यात, त्याच्यात समजा समाज दोषी नाही ना.
हम्म. हम्म. हम्म.
बरोबर समाजामध्ये बरं का की आज काय झालेलं आहे की राजकीय जे नेते आहेत, मग सुरेश धस असतील, संदीप भाई असतील किंवा आमचे आव्हाड साहेब असतील, ह्या लोकांनी शांत राहिले असते तर काहीच होत नव्हतं.
तर हां. हम्म. हम्म.
गुन्हेगाराला शासन होणारच होतं.
हम्म.
ह्याच्यामध्ये काय झालं की राजकीय नेत्यांनी उठाव घेतलेला आहे.
पण ते शांत राहिले असते तर वाल्मिकांना अटक झाली नसते.
शांत राहतल्या वाल्मिकांनाचा संबंध आहे का नाही ते शासन तर आता तपासतंय ना, बरं का.
हम्म.
परंतु धनुभावापर्यंत जाणं, धनुभावचे राजीनामा द्या, पंकजताईने राजीनामा द्या, हे चुकीचं आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
की ते गुन्हेगार आहेत का? गुन्हा कुठं घडा, ज्या ठिकाणी गुन्हा घडा, ज्या गुन्हेगारांनी केला गुन्हा त्यांनी शिक्षा करा ना.
हम्म. हम्म.
परंतु विनाकारण की समाजाला वेठीस धरणं किंवा जाती जातीमध्ये वितुष्ट करणं हे सगळं थांबलं पाहिजे.
हम्म.
ह्याच्यासाठी शासनानं प्रयत्न करायला पाहिजे. देवेंद्र फडणवीसनं जे निर्णय घेतील ते सर्वांना मान्य येतं.
हम्म. हम्म.
त्यांचे निर्णय एकदम खतरनाक जबरदस्त आहेत. गृहमंत्री महाराष्ट्राला लाभलेले, त्यांनी जे निर्णय घेतील ते सर्वांना मान्य आहेत. सर्व समाजाचं रक्षण करणारा माणूस आहे तो.
हम्म.
त्याच्यासाठी फक्त मराठा लॉबी आणि वंजारा ह्यांच्यामध्ये जे वितुष्ट चाललेलं आहे, हे राजकीय नेते जे करायला ते बंद व्हायला पाहिजे.
हम्म.
ह्याच्यामुळे काय होईल की भविष्यामध्ये आज लहान मुलं शाळेत जातात किंवा इतर ह्यांच्यावर परिणाम होऊ नये, भावी पिढीवर परिणाम होऊ नये, या आमच्या सर्वसाधारण तरुणाची अपेक्षा आहे.
हम्म. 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 हम्म.
की लहान मुलाला पण काय झालं की आज शाळेमध्ये जर गेले तर ते हा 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 मुलगा आहे वंजाऱ्याचा मुलगा आहे, हा आहे ते मराठ्याचा, असं हे इथपर्यंत जातीवाद झालेला आहे.
हां.
तर हे कधीतरी ताबडतोब बंद व्हायला पाहिजे, नाही तर भविष्यामध्ये ह्याचा एवढा मोठा उद्रेक होईल की कुणाची कुणा आज हिंदुस्थान, आपण भारतामध्ये राहतो की हिंदुस्थान आपलं जे पाकिस्तान किंवा ह्याच्या इतर देशाविषयी चालू आहे तसं आपल्या ह्या जाती जातीमध्ये निर्माण होईल.
हम्म.
तर हे सर्वांना विनंती की गावकऱ्याच्या वतीनं होते की कडक जेवढं शासन होईल ते आरोपीला करा, परंतु हे समाजात जे वितुष्ट आहे ते ताबडतोब बंद करा.
हम्म.
आणि राजकीय नेत्यांनी आपापली पोळी जी भाजायची, तुमचं राजकारण खेळा, तुमचं राजकारण असेल त्यावेळेस खेळा, पण आज काही इलेक्शन नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही एकामेकाला टार्गेट बनवतात, टार्गेट बनवून तुमचं वर्चस्व कसं निर्माण होईल हे बघायला लागलात.
हम्म.
त्यासाठी ते ताबडतोब थांबलं पाहिजे, हे आमची गावकऱ्याची विनंती आहे. आणि देवेंद्र फडणवीसला खास करून माझी विनंती की जितकं कडक शासन करता येईल तेवढं ह्या आरोपीला करा. आमचं कुठलंही गावकऱ्याचं समर्थन नाही त्या आरोपीला.
हे तुम्ही कदमवाडीचे प्रतिनिधी म्हणून या व्हिडिओत आता आहात एकटेच, म्हणजे तुम्ही तुमची भूमिका एकदम सविस्तर मांडणं गरजेचं आहे.
हां. हां.
तर कदमवाडीचे लोक तुम्हाला म्हणतील की तुम्ही तिथे गेलात आणि बोलले नाहीत.
बरं बरं.
पण जे काही आरोप म्हणजे त्या मसाजोगसोबत तुमचे पण चांगले संबंध आहेत त्या गावाचे सुद्धा सगळेच म्हणाले, हे राजकीय आरोपांमुळे प्रकरण थोडं वेगळ्या दिशेला गेलं का, किंवा या आरोपांमुळे दबाव वाढला का?
हो. हो.
ह्या सगळं प्रकरण म्हणजे वाल्मिकांना अटक झाली नसती कदाचित जर सगळ्यांनी लावून धरलं नसतं तर ती त्याच्यामुळे झाली, मग ती योग्य की इकडच्या भावना काय?
मला असं नाही म्हणायचं, पण मला काय म्हणायचं की बाबा जे चौकशी होईल, ज्यामध्ये जे गुन्हेगार असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, मग तो कोणीही असो.
हम्म. हम्म.
आणि शासनाने पूर्णतः ते प्रयत्न करतंय आणि जे असेल त्याच्यामध्ये गुन्हेगार असेल त्यांना शिक्षा व्हावी, एवढीच माझी इच्छा आहे.
हम्म. हम्म.
इथं पण जातीवाद काही नाही व्हायला पाहिजे या गोष्टीमध्ये.
हा, म्हणजे इकडे मी तुमच्या गावात बघतो तसं काय फार दिसत नाही.
आमच्या
नाही नाही,
नाही नाही,
इथे काहीच नाही आहे,
आमच्याकडे काहीच नाही, आमच्या गावातच नाही, आमच्या
काहीच नाही, सगळे गुन्हे गोविंदांमध्ये
हां
तालुक्यातच नाही हो.
तालुक्यातच नाही.
हां.
आमच्या तालुक्यातच नाही, हे फक्त बाहेरच
गावाचा विषय सोडा, आमच्या गावाचा, आमच्या तालुक्यातच
शहरी भागात
चालू आहे.
हा विषय नाही. मराठा वंजारा हा विषयच नाहीये. हे बाहेरच का आम्हाला घर सोडलं आणि बाहेरच का चालू आहे ते काय माहित नाही. आमच्या गावातच सोडा, आमच्या तालुक्यातच नाही. मराठा वंजारा ही दुफळी नाहीयेच आमच्याकडं.
हम्म.
पण हे जे बाहेर चालू आहे, हे कृपया मराठा समाजातील नेते असू द्या किंवा आमचे वंजारा समाजाचे, कुणीही याचं राजकारण करू नका. सर्वांना हात जोडून विनंती आहे. जसं आम्ही गावगाड्यातील सर्व लोक राहत होतो तसं आम्हा सर्वांना गुन्ह्यागोविंदाने राहू द्या. त्याचं राजकारण काही करू नका, कारण की एकमेकाला आम्हाला एकमेकाचाच आधार आहे, आम्हाला काय दुसरं कुणी येणार नाही. त्याच्यामुळं विनाकारण तुम्ही मराठा वंजारा करून एकमेकाचा समाज हा आमचा विनाकारण समाजातलं वातावरण बिघडू नका, ही सर्वांना विनंती आहे आमची.
सरपंच आहेत गावचे आणि हे कदमवाडी म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत आहे. तर भगवान बाबांचा सप्ताह इथे पाठीमागे सुरू आहे आणि त्या सप्त्यासाठी सुद्धा कदमवाडीचे लोक इथे येतात, सगळे एकत्र राहतात. हे दोघं जे आता शेजारी उभे आहेत ते उदाहरण तुम्ही तुमच्यासमोर पुरेसं आहे की जिथे ही घटना घडली आहे तेच लोक स्वतःहून जातीवाद करत नाही आहेत किंवा ते लोक स्वतःहून कुणाला पाठीशी घालत नाही आहेत, ते चुकलं चूक आणि बरोबरला बरोबर म्हणतायत. हे सगळे एकत्र राहून हे सांगतायत की आमच्या इथं काही अडचण नाही आहे, आम्ही स्वतः कोणाच्या जात काढत नाही आहेत, तर तुम्ही का काढतायत? त्याच्यामुळेच अर्ध स्पष्ट आहे की काही लोक असतील किंवा राजकीय पुढारी असतील, कुणी कुणी जातीवर आरोप केला, कुणी जातीचं नाव काढलं म्हणून पूर्ण जात याच्यात गुन्हेगार होत नाही, हे या गावकऱ्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आरोपी हा आरोपी असतो, कारण हे गावकरी स्वतः सांगतायत, ते आरोपीच्या गावचे आहेत, त्यांनी सांगितलं की त्यांची प्रवृत्ती कशी असेल माहीत नाही, ते आरोपी आहेत, त्यांनी ते केलं आणि त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, हे गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे हा एक सामाजिक अँगल या सगळ्या गावकऱ्यांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास आपण इथेच थांबतोय.